वरण आपल्या रोजच्या जेवणामध्ये आपण रोजच बनवत असतो, मग ते फोडणीचं असू देत किंवा मग बिनफोडणीचं. फोडणीचं वरण करण्यासाठी आपण आधी डाळ शिजवून घेतो आणि मग त्याला फोडणी देतो. पण असं न करता अगदी झटपट पद्धतीने या व्हिडिओमध्ये वरण कसं करायचं ते मी सांगितलेलं आहे. तर माझ्या किचनमध्ये, संध्याज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी झटपट पद्धतीने हे वरण कसं करायचं तेही डाळ न शिजवता ते मी सांगितलेलं आहे. आणि अतिशय खमंग वाफळतं गरम गरम असं हे वरण अगदी वेगळं चव देतं, तीच तीच चव देत नाही. तर यासाठी इथे बघा मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, भिजत ठेवायची आहे ती अर्धा तासांसाठी. आणि मूग डाळ आपल्याला फक्त धुवून घ्यायची आहे, कारण मूग डाळ ही पटकन शिजते. तर पुढची तयारी म्हणजे तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरी टाकलेली आहे, हिंग टाकलेला आहे आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहेत. फोडणी देत असताना नेहमी गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे, जास्त मोठा ठेवायचा नाही. आणि त्याचबरोबर अगदी पाच ते सहा मेथ्यांचे दाणे टाकलेले आहेत आणि कढीपत्त्याची पानं टाकून इथे हिरवी मिरची आपण स्लिट देऊन म्हणजेच उभ्या चिरा देऊन टाकलेले आहे. तर इथे मेथी दाणे टाकणं खूप महत्त्वाचं आहे, यामुळे या वरणाची चव जी आहे ती अतिशय खमंग लागते. त्यामुळे अगदी चार ते पाच मेथीचे दाणे टाकायचे आहेत. आता बघा ही फोडणी जी आहे ती आपण करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला आता चिमूटभर हळद टाकायची आहे आणि भिजवून घेतलेली तुरीची डाळ आणि मूग डाळ आपण फक्त धुवून घेतलेली आहे. तर या दोन्हीही डाळी आपल्याला या फोडणीमध्ये चांगल्या परतत राहायच्या आहेत. इथे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, आपण मूग डाळ देखील वापरलेली आहे, त्यामुळे या डाळी ज्या आहेत तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या आहेत, कारण जर आपण डाळ परतली नाही तर मूग डाळीमुळे हे वरण अतिशय चिकट होतं. त्यामुळे दोन मिनटं हे आपल्याला परतायचं आहे आणि एक छोट्या साईजचा टोमॅटो बारीक चिरून इथे टाकायचा आहे. यामुळे वरणाला अशी आंबट चव येते, त्यामुळे टोमॅटो मी घातलेला आहे. तर इथे आता आपण पाणी टाकूयात. डाळी शिजण्यासाठी पाणी लागणार आहे, त्यामुळे दोन अडीच ग्लास पाणी इथे टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता तूर डाळ शिजायला जास्त वेळ घेते म्हणून आपण अर्धा तासांसाठी ती भिजत ठेवलेली आणि मूग डाळ पटकन शिजते म्हणून आपण डिरेक्टली फक्त पाण्यामध्ये स्वच्छ धुवून ती टाकलेली आहे. भरपूर सारी कोथिंबीर वरणामध्ये टाकायची आहे, त्याशिवाय वरणाला चव उतरणार नाही. आता या डाळी ज्या आहेत त्या व्यवस्थित आपल्याला शिजू द्यायच्या आहेत.
बघा किती आत्ताच छान दिसतंय हे वरण. मस्तपैकी आपण हे खमंग वरण फक्त दहाच मिनिटं लागलेली आहेत या फोडणीसाठी. आता याला उकळी आल्यानंतर आपल्याला हे चांगलं शिजू द्यायचं आहे, कारण आपण डाळी शिजवून घेतलेल्या नाहीयेत. उकळी आल्यानंतर असं चांगलं हे वरण ढवळून घ्यायचं आहे. आवडीनुसार तुम्ही यामध्ये जिरे पावडर, धने पावडर टाकू शकता, पण इथे मला काही गरज वाटत नाही. आपण जिरे आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे. आता अशी उकळी आल्यानंतर दोन तीन मिनिटांनी असं झाकून ठेवायचं आहे आणि मंद आचेवरती हे वरण होऊ द्यायचं आहे. बघा एक सहा ते सात मिनिटं हे आपण चांगलं शिजू दिलेलं होतं. मूग डाळ तर पटकन शिजतेच आणि तूर डाळ भिजवून घेतल्यामुळे व्यवस्थित शिजलेली आहे. हे वरण तयार आहे. तुम्हाला जेवढं पातळ करायचं आहे तेवढं तुम्ही पाणी यामध्ये वाढवू शकता. तर हे वाफळतं खमंग असं वरण तयार आहे. हे तुम्ही भातावरती देऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता. मुख्य म्हणजे यामध्ये भरपूर सारं तूप टाकून सर्व करायचं आहे, तरच या वरणाची मजा आहे. तर हे वरण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि हे सर्व करायला तयार आहे. तर आजचं हे वरण तुम्हाला कसं वाटलं मला कळवायला विसरू नका आणि अशा पद्धतीचं वरण तुम्ही देखील करून पहा. त्याचबरोबर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी दिलेली घंटी दाबा, म्हणजे माझे रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला कळतील. जेव्हा मी रेसिपी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि सबस्क्राईब करणं किंवा मग बेल आयकॉन दाबणं हे पूर्णपणे फुकट आहे, फ्री आहे. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अशा छान छान रेसिपी घेऊन भेटूयात. तोपर्यंत बाय बाय.